यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना अशी विनंती करतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना अशी विनंती आहे की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. माननीय उदयनजी, आपले मनापासून धन्यवाद. यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना अशी विनंती करतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना अशी विनंती आहे की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. माननीय एकनाथजी शिंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज की. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना मानाचा मुजरा करतो आणि आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी प्रणाम करतो.